आज पुसद विश्रामगृह येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी काचकलवार साहेब यांच्या आदेशाने आज दिनांक 9 जुलै 2024 रोजी पुसद येथील शासकीय विश्रामगृहावर पुसद तालुका अध्यक्ष राजू डी राठोड यांच्यासह सचिव कुलदीप सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कार्याध्यक्ष विजय निखाते यांच्या सहभागाने युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्ती देण्यात आली. यात उपशहर अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पदाधिकारी मारोतराव शामराव कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच शहर संघटक म्हणून कार्यरत असलेले ज्ञानेश्वर मेटकर यांना उपतालुका अध्यक्षपदी बढती देण्यात आली. तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी कैलाश रावणे यांनी सुद्धा उपतालुका अध्यक्ष नियुक्ती करण्यात आली. तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघाचे सुनील गंगाखेड यांना पुसद उपतालुका अध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली. यांसह सूर्यकांत राठोड यांना सहसंघटक म्हणून नियुक्ती देण्यात आली आणि सदस्यपदी समाधान वाडे आणि जनार्दन राऊत यांची नियुक्ती करण्यात आली आणि होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी विचार विनिमय करून सभेची सांगता झाली.